जवाहर साखर कारखान्याजवळील मोबाईल दुकानात भीषण आग, लाखोंचा मुद्देमाल खाक. हुपरी येथे जवाहर साखर कारखान्याजवळ आरबाज बागवान यांच्या मोबाईल दुकानाला आज पहाटेच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत दुकानातील मोबाईल फोन्स, ॲक्सेसरीज तसेच इतर साहित्य जळून खाक झाले असून अंदाजे 8 लाख रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. मोबाईल दुकानात लागलेल्या आगीचा परिणाम शेजारील दुकानांना देखील भोगावे लागले असून धूर आणि उष्णतेमुळे त्यांनाही त्रास झाला. स्थानिक नागरिकांनी तत्परता दाखवत तात्काळ अग्निशामक दलाला कळवले. अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी तातडीने दाखल होऊन आग काही तासांच्या प्रयत्नानंतर नियंत्रणात आणण्यात आली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. दरम्यान आग विझवल्यानंतर तपासात आणखीन एक धक्कादायक बाब उघड झाली आहे. दुकानाच्या पाठीमागील बाजूचा पत्रा तोडून आतील प्रिंटर व मोबाईल कव्हर छपाईचे मशीन चोरीला गेल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे आग आणि चोरी अशी दुहेरी घटना झाल्याने व्यापाऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. हुपरी पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून अधिक तपास सुरू केला आहे.